महाराष्ट्रात हरित ऊर्जा क्षेत्रात एक मोठे पाऊल उचलत राज्य सरकारने जलविद्युत निर्मितीसाठी पंप्ड स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी विविध कंपन्यांशी विक्रमी सामंजस्य करार केले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने करण्यात आलेल्या या करारामुळे राज्यातील वीज निर्मिती आणि रोजगार निर्मितीच्या दृष्टीने मोठा टप्पा गाठला जात आहे. महायुती सरकारने NTPC, Welspun New Energy, NHPC Renew Hydro Power, THDC India, Torrent Power आणि अदानी ग्रीन एनर्जी यासारख्या कंपन्यांशी हे महत्त्वपूर्ण करार केले आहेत. या करारामुळे राज्यात 35,240 मेगावॅट वीज निर्मिती होणार असून सुमारे 62,550 रोजगार निर्मितीची संधी उपलब्ध होणार आहे. जागतिक पातळीवर जलवायू परिवर्तनाच्या समस्येला सामोरे जाताना महाराष्ट्राने आपली वचनबद्धता दाखवून दिली आहे. या प्रकल्पामध्ये 1,88,750 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून 2030पर्यंत राज्यातील 50% वीज निर्मिती नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून केली जाईल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, या करारामुळे राज्यातील वीज निर्मिती क्षेत्राला नवी दिशा मिळणार आहे. शाश्वत विकासासाठी हे पाऊल अत्यंत महत्त्वाचे असून यामुळे अर्थव्यवस्था आणि रोजगाराच्या संधीमध्येही वाढ होईल. महाराष्ट्राची सध्या एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता 46,000 मेगावॅट आहे. परंतु पंप्ड स्टोरेज क्षेत्रात झालेल्या या 40,870 मेगावॅटच्या करारामुळे महाराष्ट्राने हरित ऊर्जा क्षेत्रात नवा मापदंड स्थापित केला आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही महत्त्वपूर्ण वाढ केली जात आहे. या नवीन करारामुळे शाश्वत वीज निर्मितीच्या दिशेने राज्य सरकारने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे, ज्यामुळे पर्यावरणीय संतुलन राखले जाईल आणि ऊर्जा क्षेत्राला स्थिरता प्राप्त होईल. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.